नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिक्षण सप्ताह उपक्रम या अंतर्गत जे दैनंदिन उपक्रम आपण घेत आहोत त्याचे geo tag photo आपण कुठे अपलोड करायचे आहेत, तर त्याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक आपल्या मित्र परिवारामध्ये शेअर करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचे आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यावर या लिंकला आपल्याला क्लिक करून या ठिकाणी आपल्याला यायचे आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. बघा, गेटवे टू शिक्षण सप्ताह इव्हेंट्स मीडिया सबमिशन, म्हणजे आपले जे दैनंदिन जे आपण उपक्रम घेणार आहोत शिक्षण सप्ताहांतर्गत, तर त्या अंतर्गत जे geo tag केलेले फोटो आपण काढणार आहोत ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्या ठिकाणी बघा, पहिल्यांदा UDISE number दिलेला आहे. त्यानंतर school नेम. आता UDISE number आपल्याला टाकल्यानंतर आपल्या शाळेचे नाव हे या ठिकाणी ॲटोमॅटिक येणार आहे. त्यानंतर school management code, district, तालुका ही सर्व माहिती आपोआप येणार आहेत. त्यानंतर आहे आपलं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. आपल्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांचं तुम्हाला पहिलं नाव, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम या ठिकाणी आपल्याला भरायचे आहे. आणि त्यानंतर मोबाईल नंबर. बघा, या ठिकाणी UDISE number टाकल्यानंतर आपल्या शाळेची माहिती येईल याच्यामध्ये, school नेम, त्याचप्रमाणे मॅनेजमेंट नेम, कोड, डिस्ट्रिक्ट, तालुका. यानंतर आपल्याला आपल्या मुख्याध्यापकांचे नाव या ठिकाणी टाईप करायचे आहे, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. त्यानंतर आपल्या शाळेचा ईमेल ID आणि त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तो मी इथे टाकून घेतोय. बघा, मोबाईल नंबर टाकल्यानंतर बघा आपल्याला या ठिकाणी निळ्या रंगाचं टॅब दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे प्रोसीड टू मीडिया सबमिशन. बघा, प्रोसीड टू मीडिया सबमिशन केल्यानंतर अशा प्रकारची एक टॅब आपल्यासमोर येते, एक पेज आपल्यासमोर येत आहे. यामध्ये बघा हे वर दिलेला आहे डे वाईज शिक्षण सप्ताह मीडिया सबमिशन. या ठिकाणी आपला UDISE number, शाळेचे नाव, डिस्ट्रिक्ट, तालुका आणि त्यानंतर खाली डे दिलेला आहे बघा, डे 2, डे 3, 4, 5, 5A, 5B, 6 आणि 7. 7 दिवसांचा हा उपक्रम या ठिकाणी दिलेला आहे. तर मग आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की डे 1 का दिसत नाही, तर डे 1 या ठिकाणी खाली दिलेला आहे बघा. डे 1 म्हणजे आपला जो पहिला दिवस होता तो होता teaching learning material TLM day, तर त्यासाठीची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता बघा या ठिकाणी डे 1ची जी माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी भरता येईल. बघा या ठिकाणी जो पहिला मुद्दा दिलेला आहे नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपेट, जे विद्यार्थी पार्टिसिपेट झाले त्यांची संख्या या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर आहे ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण काय काय उपक्रम या ठिकाणी घेतले, पोस्टर असेल, puzzle, game, 3D model, board game, puppet बनवले असेल तर ते आपल्याला या ठिकाणी टिक करून सिलेक्ट करायचे. त्यानंतर आहे social media platform use for publicity. आपण घेतलेल्या उपक्रमाची दखल आपण कोणत्या प्लॅटफॉर्मवर ती दाखवलेली आहे, शो केलेला आहे ते उपक्रमाची ॲक्टिव्हिटी, तर ते या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायची. बघा फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, एक्स, ट्विटर आहे, व्हॉट्सअप आहे आणि यूट्यूब आहे. Number of social media post, आपण किती पोस्ट या सोशल मीडियावर टाकल्या त्यांची संख्या, त्यानंतर रिमार्क आणि यानंतर या ठिकाणी खाली टॅब आहेत बघा, इव्हेंट फोटो 1, 2, 3, 4, 5 आणि एक इव्हेंटचा व्हिडिओ. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की या ठिकाणी आपल्याला बघा स्टार केलेले आहेत 1, 2, 3, 4 आणि 5, म्हणजेच आपण जे उपक्रम घेतलेले आहेत त्यांचे 5 geo tag photo आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी ॲड करायचे आहेत. त्यासाठी काय करावं लागेल, चूज फाईल, चूज फाईलला गेल्यानंतर ही सर्व माहिती भरून घ्यायची आधी. त्यानंतर चूज फाईलला क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्या गॅलरी ओपन होते आणि त्या गॅलरीमधून आपण फोटो या ठिकाणी अपलोड करू शकतो. तर जिओ टॅग केलेले फोटो आपण या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे फोटो सिलेक्ट करून अपलोड करायचे आहेत. त्यानंतर आपण पुढच्या म्हणजे दुसऱ्या दिवसाचे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, तर त्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला वर इथे जायचं आहे, डे 2 जो दिवस आपल्याला सिलेक्ट करायचा आहे त्याची माहिती या ठिकाणी ओपन होणार आहे. बघा दुसरा दिवस foundational literacy and numeracy FLN दिवस, तर त्याची माहितीसुद्धा आपल्याला या ठिकाणी भरता येईल. तर अशा प्रकारे आपल्याला डे 3, डे 4, 5A, 5B, आणि 6 7 शेवटच्या सातव्या दिवसाची माहितीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे भरायची आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.